तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण अजून एक किल्ला करायला आलो आहे, तो म्हणजे विसापूर किल्ला. सकाळी 8 वाजता घरून निघलेलो मी आणि आत्ता जस्ट पोचलो इथं. ऊन भरपूर आहे, गर्दी वगैरे नाही. या ठिकाणी गाडी पार्किंग केली विसावा हॉटेल म्हणून, इथून आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. मिनटं झालं आपण ट्रेक चालू करून आणि जंगल लागलं लगेच. आणि थोडी भीती वाटते कारण मी सोलो आलो आहे, एकटाच आलो आहे आज, आपल्यासोबत कोण नाही आहे. बघू कसं होतंय. वरती अजून 2 ट्रेकर गेलेत बरं का, त्यांनी खालच्यांनी सांगितलं, बाकी कोण आहे माहीत नाही आहे. आणि एकदम स्टीप चढाई आहे, बघू शकता जंगल बघा, पाहू शकता जंगल. कोणच नाही, मी एकटा आहे, एकटा आहे जंगलात. आपला 15 मिनिटाचा जंगल पॅच संपल्यानंतर ना, हा बघा, हा जंगल पॅच संपल्यानंतर ना आपल्याला आहे ना अशा दगडातून जायचं आहे. ह्या दगडातून वरती ट्रेक करत जायचं आपल्याला. आणि त्या ठिकाणी दिसतोय लोहगड. मित्रांनो, खतरनाक पॅच आहे, डायरेक्ट स्टीप आहे हा, पहा तुम्ही, हे बघा डायरेक्ट स्टीप आहे, वरती बी स्टीप आहे. खूप दमछाक होती इथं. आलोय आपण, तिथं तटबंदी दिसते आपल्याला. I hope की इथं पहिला दरवाजा असावा. पोचलोय गडावर, फायनली आपला पहिला दरवाजा लागला. त्या तिथे पहिला दरवाजा आहे आणि पूर्ण पडक्या अवस्थेत दरवाजा आहे, म्हणून दरवाजे कोणतेच औषध दिसत नाही. आणि या ठिकाणी आहे ना बंदिस्त पाण्याची टाकी, त्या ठिकाणी आपल्याला बुरुज वगैरे दिसतो एक. आता मी चाललो या आपल्या इथे इकडे महादेवाचं मंदिर आहे, हे पाहू शकता तुम्ही. महादेवाच्या मंदिराकडे चाललोय, बघू गडावर कोणच नाही आहे, एकटाच आहे. मित्रांनो, विसापूर किल्ला म्हणजे एकदम पठार आहे, पठार, आणि पूर्ण पठाराला आहे ना तटबंदी बांधलेली आहे. या किल्ल्याचा इतिहास, शिवकालीन इतिहास म्हणायचा सांगायचा म्हटलं म्हणजे की ज्यावेळेस 11 जून 1665 साली पुरंदरचा तह झालता, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी मुघलांना 23 किल्ले दिले होते पुरंदरच्या तहामध्ये. त्याच्यातलाच हा एक विसापूर किल्ला. आणि आतमध्ये जंगल आहे थोडं, तिथून महादेवाच्या मंदिराकडे रस्ता आहे. पावसाळ्यात तुम्ही आले तर रस्ता चुकण्याचे चान्सेस भरपूर आहे. ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी एक वास्तू दिसली, म्हणजे शिवकालीन त्या काळातील राजवाडा दिसतो आपल्याला.
पूर्ण पडक्या अवस्थेत आहे हा राजवाडा, पाहू शकता. त्याची भिंत पाहू शकता. मित्रांनो, आपण आहे गडाच्या पश्चिम दिशेला आणि पश्चिम दिशेवरून आहे ना आपल्याला कोणते कोणते किल्ले दिसतात. हा आहे विसापूर किल्ल्याची तटबंदी, तो एक विसापूर किल्ल्याचा बुरुज, हा समोर दिसतो हा लोहगड आहे, तिकडे दिसतो तुम्हाला तुंग, या ठिकाणी दिसतो तुम्हाला तिकोना, पलीकडे दिसतो नवरा नवरीचा डोंगर आणि या ठिकाणी दिसतो तुम्हाला मोरगिरी आणि रामशेज आणि पवना लेक. एवढं क्लीन वातावरण नाही म्हणून तुम्हाला दिसणार नाही. इथे पवना लेकचा नजारा. आपल्याला ह्या ठिकाणी एक आहे ना पाण्याचं मोठं टाकं दिसलं, आपण तळं पण म्हणू शकतो ह्याला. आणि हा भर उन्हाळ्यात ह्या तळ्याला ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये अजून पण पाणी आहे, म्हणजे किती वैशिष्ट्य आहे. आणि ह्या तळ्याच्याच एक्झॅक्ट शेजारी आहे ना आपल्याला इथं तटबंदी दिसते आणि तिथे एक बुरुज दिसतो आपल्याला. मित्रांनो, या ठिकाणी एक आपल्याला पाण्याचा टाका पाहायला मिळाला. या विसापूर किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, ह्या किल्ल्याला चारी बाजूनी एवढी मजबूत तटबंदी ना, तुम्ही ज्यावेळेस खालून पाहता किल्ल्याला त्यावेळेस पूर्ण अशी मजबूत तटबंदी दिसते. आणि तटबंदीला जे दगड लावलेत, जे दगड किल्ल्यावरच दगडांची निर्मिती करून ही तटबंदी उभारण्यात आली होती आणि त्याच दगडातून जे पाण्याचे टाके तयार केलेत, इतके टाकेत नाही पाण्याचे टाके ह्या किल्ल्यावरती, भरपूर टाकेत. आपल्याला जसं पुढं थोडं चलून आलं ना, पूर्वेच्या साईडला आपल्याला एक बुरुज दिसतो पाहायला, एक मजबूत बुरुज आहे. त्या बुरुजाचं नाव वगैरे नाही सांगता येत मला, पण ठीक आहे, आपण वरती जाऊन पाहू. आता पूर्वेकडच्या एका मजबूत बुरुजावर आहे आणि इथून आपल्याला आहे ना पूर्ण एक एक पठार दिसतं आणि हा दिसतो पुणे मुंबई हायवे आणि या ठिकाणी आहे lonawala शहर. या ठिकाणी आहे ना आपल्याला भले मोठे असे 4 पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि हे टाके खूप मोठे आहेत.
असं वाटतं मला की ह्या किल्ल्यावरचे सगळ्यात मोठे टाके असावे हे. या ठिकाणी एक आपल्याला पाहायला मिळतं, या ठिकाणी एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. भले मोठे 4 पाण्याचे टाके. जो पूर्वेकडला बुरुज दिसतो का, एक्झॅक्ट त्याच्या पुढे थोडं चलून आलं ना या ठिकाणी पाण्याचे टाके पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी आहे ना तटबंदीच्या सोबत आपल्याला काय आहे ना राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. म्हणजे इथं रूम वगैरे असावे, कारण तसे त्याचे स्ट्रक्चर पण तसेच आहे. मित्रांनो, हे गडाच्या मध्येच ठाणी एक आहे ना जंगल आहे पूर्ण, आणि जंगलाच्या एक्झॅक्ट साईडला आहे ना इथे आपल्याला आहे ना एक मंदिर पाहायला मिळतं, छोटंसं मंदिर आहे. एक्झॅक्टली कशाचं आहे माहीत नाही, पण आतमध्ये पिंड दिसते या, शिवकालीन पिंड. जसं की आपण थोडं पुढे येतो ना तिकडले स्ट्रक्चर वगैरे राजवाडे बघून इथेच आपल्याला गडाच्या मध्यस्थानी एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर. मी स्टार्टिंगला दाखवलं होतं, तो जंगलातून रोड होता, मी तिथून नाही आलो, मी पूर्ण येडा घालून मंदिराकडे आलो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, महादेवाचं मंदिर आहे. मध्यस्थानी जंगल आहे आणि जंगलाच्या एक्झॅक्ट शेजारी हे महादेवाचं मंदिर आहे. आणि हे I think ह्याला दीपमाळ वगैरे म्हणत असतील, पाहू शकता तुम्ही. इथे गणपतीचं चिन्ह आहे. शिवकालीन खलबत्ता ह्याला म्हणतात असं वा. हर हर महादेव. या आतमध्ये बघा महादेवाची पिंड किती सुस्थितीत आहे. आणि इथं गावकऱ्यांनी आहे ना महादेवाच्या पिंडीच्या तिथं शिवकालीन पिंड आहे, म्हणजे दगडांमध्ये कोरलेली पिंड आहे ती. आणि हे चांदीचा नागदेवता बसवलेला आहे, ते त्रिशूळ वगैरे, छोटंसं महादेवाचं मंदिर. आता तिथं महादेवा मंदिरापाशी सिक्युरिटी मामा होते, बसलो जरा त्यांच्याशी गप्पा मारल्या थोड्या.
सहसा किल्ल्यावर 4-5 लोक आहे, ते एक आणि मी एकच आणि बाकी सगळे खाली आहेत. आता दोघंच आहे आम्ही. आणि त्यांना विचारलं, म्हणजे असं सहज विचारलं बा, काका हा किल्ला किती एकरामध्ये आहे? तर काका बोलले 350 एकरामध्ये. आणि असू पण शकतो 350 एकरामध्ये, कारण ह्या किल्ल्यावर यायला आहे ना 3 वाट आहेत. एक लोहगड मार्गे येते, एक भाजे गावातून येतो, जी म्हणजे भाजी लेणे आहे ना तिथून एक वाट येते, आणि एक इथलं कोणतं तरी गाव आहे तिथून एक वाट येते. ती अवघड वाट आहे, सगळ्यात सोपी वाट हा लोहगड मार्गी आणि भाजे गाव हे पायऱ्याचा मार्ग, म्हणजे ज्या ठिकाण पावसाळ्यात ज्या पायऱ्या. इथे 2 तोफा सांगितलेल्या काकांनी, मी तेच तोफा बघायला आलो या. आणि काका मला म्हणत पण होते की हा किल्ला आहे ना I think lockdown नंतरच प्रसिद्ध झाला, कारण त्याच्या आधी ह्या किल्ल्यावर कोणी येत नव्हतं. कारण लॉकडाऊनमध्ये कसं आहे, सर्व किल्ले बंद राहायचे, हा एक किल्ला चालू राहायचा. हा 24 घंटे किल्ला चालू राहतो ना, ह्याला गेट आहे ना, सेक्युरिटी राहते. आणि ह्या किल्ल्यावर यायला 3 वाट आहेत ना, त्याच्यामुळे हा किल्ला लॉकडाऊनच्या नंतरच प्रसिद्ध झाला. आणि जास्त करून अशा किल्ल्यांवर आहे ना मान्सूनमध्ये सगळे पर्यटक येतात. उन्हाळा हिवाळा अशा वेळेस उन्हात ह्या किल्ल्यांवर कोणी येत नाही. जो प्रॉपर ट्रेकर असतो तोच माणूस उन्हाळ्यामध्ये ट्रेक करतो. मला एक शिवकालीन वास्तू दिसली आहे, हे काय मला माहीत नाही आहे, पण शिवकालीन वास्तू दिसते आपल्याला. आणि आता करवंदीची झाडं पण भरपूर आहे, सध्या करवंदी लागल्या थोड्या थोड्या. पाहू शकता याला चीक भरपूर आहे, चीक काढूनच करवंदी का पावसाच्या तोंडालाच करवंदी येतात आणि एकदम गोड आहे. एक नंबर आलं ना आपल्याला या ठिकाणी त्या 2 तोफा दिसतात, ज्या की शिवकालीन तोफा आहे. आणि बुलंद एक तोफ दिसते आपल्याला मोठी, हा पाहू शकता ही एक मोठी तोफ आहे आणि इथे एक छोटी तोफ आहे. ह्याला आता गाडा वगैरे केलाय, लाकडी गाडा. हा गाडा या काळातील आहे आणि छोटीशी तोफ आहे, ही शिवकालीन तोफ दिसते. जसं की आपण ह्या 2 तोफा गडावर असणाऱ्या 2 तोफा बघून जसं की असं खाली येतो आपण, आणि इथूनच आपल्याला जो दुसरा मार्ग असतो भाजी गावातून येतो, जो पायरी मार्ग आहे तो मार्ग इथून आपल्याला सापडतो. आणि इथं आहे ना वन विभागाने पुरातन खात्याने काहीतरी माहिती दिली आहे किल्ल्याबद्दल, हे पोस्ट करून वाचू शकता. आता ह्या मित्रांनो हाच तो मार्ग, कातळात कोरारलेल्या पायऱ्या, जो की पावसाळ्यामध्ये सगळ्यात विहंगम दृश्य असतं, जे की पावसाळ्यात ह्याच्यावरून पडणारं जे पाणी राहतं ते बघण्यासारखं असतं. आणि याच कारणासाठी पर्यटक लोक पावसाळ्यात ह्या किल्ल्यावर जास्त प्रमाणात आढळतात. आणि जसं की तुम्ही किल्ल्यावरून खाली ह्या पायऱ्या आणि खाली येता, या ठिकाणी तुम्हाला आहे ना एक मारुतीची मूर्ती दिसते, जे की दगडांमध्ये कोरलेली आहे. आणि त्या साईडला आहे ना एक धान्य कोठार किंवा दारू कोठार असं बी म्हणू शकतो. आणि मोठ्या खोल्या आता आतमध्ये पाहत नाही, 2 रूम आहे इथे, आतमध्ये जात नाही मी.
एक एक 4-5 वस्तू विसापूर किल्ल्यावर त्या पाहण्यासारख्या आहेत. मित्रांनो, हा भाजे गावातून जो मार्ग येतो त्या मार्गाने वरती आलं ना आपल्याला लगेच 4 पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि भरपूर मोठे पाण्याचे टाके. तर पुढे चालत आलो ना या ठिकाणी पण आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळतात, पाहू शकता तुम्ही. पण आपल्याला भरपूर पाण्याचे टाके पाहायला मिळतात. हे पाहू शकता आपण ते पाहिलेले पाण्याचे टाके आत्ता. आणि इकडे पण भरपूर पाण्याचे टाके, वरती पण भरपूर आहे पाण्याचे टाके. आणि या ठिकाणी आपल्याला एक मंदिर दिसतं छोटंसं, एकदम पडक्या अवस्थेत आहे. हे कशाचं मंदिर आहे ते नाही सांगता यायचं, पण ठीक आहे, चला आपण हे दर्शन घेऊन पुढे ह्या बुरुजावर जाऊ. तिथे 2-3 तोफा आहेत. मित्रांनो, मी आता आहे ना भाजे गावाच्या साईडला आहे, म्हणजे उत्तरेच्या साईडला आहे. आणि उत्तरेच्या साईडला एक बुरुज आहे, म्हणजे की एक मजबूत तटबंदी असणार आहे ना, जे आपल्याला खालून दिसतो. आपण ज्यावेळेस लोहगडाकडे जातो त्यावेळेस आपल्याला ही तटबंदी दिसते. त्या तटबंदीच्या साईडला एक मोठा बुरुज आहे, त्या बुरुजावर आपल्याला एक मोठी बुलंद एक तोफ दिसते आणि एक अर्धी तोफ दिसते, म्हणजे तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि हे राऊंड सर्कल याचा अर्थ समजला का? आता हे I think चुन्या घाण्याचं हे असावं, पण ते नाही आहे. हे आहे ना मध्यस्थानी गाडा ठेवून गोल तोफ फिरवण्याचं राऊंड सर्कल आहे हा. गडावर एक चोर दरवाजा असतो, जे की जो बुरुज आहे आता तोफा दाखवले ना मी तुम्हाला, त्याच्या इथून मला अचानक दिसला बरं का. इथे हा चोर दरवाजाच आहे, पाहू शकता. हे पहा, हा दिसतोय चोर दरवाजा. मोठी राजवाडा आहे का काय स्ट्रक्चर मला बी सांगता येणार काय, पण ह्याची भिंत आहे का आहे तशी या, म्हणजे पहिल्या मजल्याची भिंत आहे तशी. हा एक 3 मजली ते 4 मजली इमारत असू शकते. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. हा त्याचा एंट्रन्स आहे. हा बघा हा राजवाडा, आणि त्या ठिकाणी एक राजवाडा आहे. I think तुम्हाला दिसत असेल. त्या ठिकाणी एक राजवाडा आहे. त्याला 2 गेट आहे, म्हणजे 2 दरवाजे, सॉरी 2 दरवाजे, 2 एंट्रन्स आहे त्याला. आणि तो पण ह्याच्या आकाराच्या, म्हणजे 2 खोल्या आहेत त्या, जे की भाजे गावातून आपल्याला दिसते. एकदम मजबूत तटबंदी आहे, एकदम मजबूत तटबंदी ही दिसू शकते. मित्रांनो पहा, या मजबूत तटबंदीवर मी चलतोय, पाहू शकता. मित्रांनो अक्षरशः मी एक 10 मिनिटं झाले तटबंदीवरून चलतोय, पण एवढी मजबूत तटबंदी बांधली ना, पाहू शकता तुम्ही. एक पण दगड असा हललेला नाही आणि एक पण दगड असा लूज पण झालेला नाही. आणि अक्षरशः 350 वर्ष झाली ही तटबंदी अशीच कशी असू शकते, ही आश्चर्य, म्हणजे मलाच आश्चर्य वाटतंय, एवढी मजबूत तटबंदी या उत्तरेच्या कडच्या साईडची.
मित्रांनो, आता लोहगडच्या साईडच्या बुरुजावर आलोय मी आणि शेवटचा बुरुज आहे. इथून जो विसापूरचा नजारा पूर्ण दिसतो आणि प्लस इथून एक 2-3 किल्ले स्पष्ट दिसतात, ते तुम्हाला दाखवतो. हा बुरुजावर एक झेंडा लावलेला आहे, भगवा झेंडा पाहू शकता. आणि बुरुजाची तटबंदी पूर्ण ढासळलेली आहे, तेवढी तीच तटबंदी आपल्याला चांगल्या अवस्थेत दिसते. हा पहा विसापूरचा पूर्ण नजारा. तो जंगल पॅच, ह्याच्या पलीकडे महादेवाचं मंदिर आणि पाहण्यासारख्या गोष्टी. इथून आपण वरती चढलेलो आणि इथूनच आपल्याला परत खाली उतरायचंय, पाहू शकता. तर आता मी तुम्हाला किल्ले दाखवतो, इथून कोणते कोणते किल्ले दिसतात. हा तर तुम्हाला दिसतोय लोहासारखा मजबूत असणारा लोहगड. हा विसापूर किल्ला आहे ना, 350 एकरात आहे. लोहगड सारखे 4 किल्ले ह्या किल्ल्यांमध्ये बसतात. असा किल्ला आहे हा विसापूर. हा दिसतो लोहगड, हा त्याचा विंचूकाडा, लोहगडचा विंचूकाडा. हा दिसतो तुम्हाला तुंग किल्ला आणि इकडे आहे तिकोना. आता इथून एक क्लिअर वातावरण नाही म्हणून तुम्हाला भरपूर किल्ले नाही दिसणार, दोनच किल्ले सांगितले. या ठिकाणी पवना लेक आहे पूर्ण, त्या ठिकाणी टेंट वगैरे लावतात. आणि याच्या पलीकडे दिसते ती फी आकाराची, तो एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव आहे I think मला आठवाना, अच्छा आठवाना. आणि याच्या मागं आहे का लोहगडच्या मागं आपल्याला मोरगिरी आणि रामसेज हे दोन किल्ले दिसतात. या ठिकाणी lonawala शहर दिसतं. आणि हा रस्ता दिसतो का, इथून आपण आलेलो आहे. हा दिसतो का रस्ता, इथून आपण आलेलो आहे. इकडे जातो लोहगडकड हा रस्ता, आणि हाच आपल्याला जातो भाजी गावातून डायरेक्ट कार्ल्यापाशी. तिकडे आपल्याला त्या साईडला दिसते आपल्याला एकविराईचं डोंगर, तुम्हाला दिसायचं नाही बहुतेक. हा पाहा जरा. मित्रांनो, ज्या ठिकाणी म्हणजे आपण लोहगड मार्गीवरती चढलेलो त्याच ठिकाणी आपण आत्ता सगळा किल्ला एक्सप्लोअर करून आत्ता त्याच ठिकाणी पोहोचलो आहे. आपला किल्ला हा छान प्रकारे एक्सप्लोअर झाला आहे आणि पूर्ण किल्ला आपण बघितला आहे. एकदम असा की 350 एकरांमध्ये हा किल्ला पसरलेला, हा पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची ती बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. अशाच प्रकारे भेटू आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन किल्ल्यासोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.